आपण भरलेली कारली बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहेत. तर पावशेर आपल्याला कारलं घ्यायचं आहे, 1/4 कप सुकं खोबऱ्याचे काप, 1/4 कप शेंगदाणे, 2 टेबलस्पून तीळ, 1 टीस्पून जिरे, 1 कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून काळा मसाला आणि 1 टीस्पून धनेपूड, 1/4 टीस्पून हळद आणि 1/4 टीस्पून हिंग, 8 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 5-6 कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून चिंच गुळाचा कोळ आणि तेल हे आपल्याला साहित्य लागणार आहे. आपण आता कारली कशी बनवायची कृती बघणार आहोत. त्यासाठी कारली स्वच्छ धुवून देठ कापून घ्या, उभे काप देऊन आतील बिया काढून टाकायच्या आहेत. हळद मीठ लावून आपण कुकरच्या डब्यात ठेवून 2 शिट्या काढून घ्या. त्यानंतर आपल्याला करायचं आहे कांदा, खोबरे, तीळ, शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता पॅनमध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवरती व थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर वाटून घ्या. कोथिंबीर, मीठ आणि सुके मसाले घालून, जर सुके मसाले म्हणजे तिखट, हळद, काळा मसाला, धनेपूड हे जे आहेत सुके मसाले ते आपल्याला त्यात घालून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि वाटलेले मिश्रण प्लेटमध्ये काढून घ्या आणि त्यामध्ये चिंच गुळाचा कोळ करून आपण तो चिंच गुळाचा जो कोळ आहे तो करून घ्यायचा आहे आधी. आणि वाफवलेले कारले थंड झाल्यावर त्यांना चिंच गुळाचा कोळ लावून घ्या. मग त्यामध्ये जो मसाला आपण तयार करून घेतलाय तो त्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये तेल गरम करून व त्यात सर्व कारली छान अशी फ्राय करून घ्या. आणि तुम्ही ही जी कारली मस्त गरमागरम भात म्हणा, खिचडी किंवा भाकरी चपाती सोबत सर्व करू शकतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.